सगळं ते समर्पण आहे. त्याच जागी हां स्वामी कुठे तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. हे स्वामी स्वामी म्हणजे माझे पहिले गुरु माझ्या जीवनातले. हं की ज्यावेळेस इथं काही नव्हतं त्यावेळेस इथं खूप लोक यायचे. त्या स्वामींच्या आशीर्वादामुळं आज जवळजवळ पन्नास टक्के सातपूर हे मार्गाला लागलेलं आहे स्वामींच्या आशीर्वादाने. हं स्वामी म्हणजे स्वामीच होते, स्वामींसारखं दुसरं कोणीही परत कधी झालं नाही असे हे आमचे स्वामी. हां त्यांच्या मागं त्या त्यांचाच मला आशीर्वाद आहे. हां आणि त्यांच्याच आशीर्वादावर मी जगतो आहे. आजसुद्धा माझं काशी, पंढरपूर, तुळजापूर, केदारनाथ, बद्रीनाथ काय असेल तर हे माझे स्वामी आहेत आणि ही जागा आहे. हां याच्यासारखा आशीर्वाद मला कुठेही मिळाला नाही. अनेक प्रकारचे गरीब लोक यायचे बिचारे. मागच्या शुक्रवारचा शब्द हा ह्या शुक्रवारी खरा ठरलेला असायचा. असे आमचे स्वामी हां मी कधीही विसरणार नाही. स्वामी तर स्वामी, स्वामींसारखं पुन्हा कोणीच होणार नाही. हे आमचे गुरु. हां त्यांची शक्ती अशीच इथं सदैव वास करो आणि जो कोणी गरीब बिचारा येईल त्यांना त्यांचे आशीर्वाद मिळो. हां सोपे नाही. इथंच इथंच किती लोक यायचे बिचारे, दुःखी असायचे, कामाला यायचे इथं.
गुरु एकच.
हां त्या त्यावेळेस सायकली नव्हत्या, त्यांची काही अवकात नव्हती. ते बिचारे इथं यायचे, इथं आल्यानंतर देवीचं दर्शन घ्यायचे, स्वामींजवळ बसायचे, स्वामी त्यांना आशीर्वाद द्यायचे. हां तेव्हाशी कुठं हे सगळं. हां हां माझ्या जीवनात तेच झालेले आहे. मी आत्ता मोठा दिसतो. हां मी जेव्हा स्वामींजवळ आलो ना तर तेव्हा मी असाच होतो. माझ्याजवळ सायकल पण नव्हती, पायी यायचो जायचो सगळं काही. पण या स्वामींच्या कृपेने जे काही घडू शकलं माझ्या जीवनात, हां असं कधीही हे होऊ शकत नाही. मला त्याची खात्री आहे. तर स्वामी तर स्वामी. हां आणि ह्या क्षणाला ह्या क्षणाला माझे स्वामी तर नाही, पण स्वामींच्या रूपात तू आहे.
नाही, स्वामींच्या रूपात मी राहू शकत नाही, कारण की ना स्वामी हे स्वामीच असणार, आपण स्वामी होऊ शकत नाही.
हां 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 हे हां हां ह्या जागेवर तू आहे.
नाही, आपण त्यांचे सेवक आहे, त्यांचा मानसपुत्र आहे, पण आपण स्वामींच्या जागेवर स्वामी होऊ शकत नाही.
हां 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 स्वामींचीच पावर आहे.
नाही, ही स समाधी म्हणजे स्वामींची पावर आहे.
हां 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 जे काय आहे हां हे स्वामींची पावर आहे.
हां, स्वामी म्हणजे स्वामी, मी नाही.
हां हां नाही, स्वामी एक पावर ठेवून गेलेले आहेत ना, तुझ्या रूपाने एक पावर ठेवून गेलेले की हे हे हमेशा चालत राहील.
नाही, मी तसं असं नाही. नाही, ही सेवा आहे. आपण जे काय करतो भक्ती निस्वार्थ.
हां हां नाही नाही मी कधी मी मी जे ना स्वामींना ब्याऐंशीपासून पाहतो आहे. हां स्वामींना ब्याऐंशीपासून पाहतो आहे.
आता माझं वय एकोणसत्तर आहे. ही माती मला ओळखते, या मातीशी सुद्धा नातं आहे माझं. हां हां जय संतोषी मा म्हणजे जय संतोषी मा. हा, नंतर स्वामी आले, स्वामींचा आशीर्वाद मिळाला आणि सगळं जीवन सफल झालं. हां, स्वामी म्हणजे स्वामी. हां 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 स्वामी म्हणजे स्वामी आमचे. माझ्या माझ्या राणी राजीनाम्यावर त्यांची सही आहे. आज पण कोणी जाऊन बघून घ्यावा. हां हां मला देवीने दिलेला कौल, मी व्ही आय पीला होतो.
कुठं होते तुम्ही? हं.
मला देवीने शुक्रवारच्या दिवशी दिलेला कौल, हां, स्वामींची सिग्नेचर घेऊन आणि मी राजीनामा देऊन आलेलो हो. परत त्या कंपनीत कधीच गेलो नाही.
असं का बरं? असं का?
देवीने मला कौल दिला होता असं.
नाही, असं का? पण राजीनामा का दिला होता?
हां, नाही, मला देवीने माझ्या मनात आलं, बसलो मी आसन मांडून बसलो देवीसमोर आणि माझ्या मनात आलं की यार व्ही आर एसची स्कीम लागलेली होती त्यावेळेस.
हं.
हां, मी देवीजवळ सगळं साफसफाई करून आणि असा ध्यानाला बसणार आणि माझ्या मनात देवी देवीकडे बघून असं वाटलं की माते ना जाणे मी पण तो व्ही आर एस घेऊ, तुझी परवानगी तुझी मर्जी.
हं. हं. हं.
तितका त्यांना गुलाबाचं लाल फूल कोणीतरी असं वाहिलेलं होतं देवीच्या अंगावर, डोक्यावर, ते असं घरंगळत असं आणि त्या देवीच्या वाटीत आलं.
नाही, पण तुम्ही व्ही आर एस का दिला?
हां हां नाही, माझ्या मनाचा कौल जो वाटलेला होता,
व्ही आर हां, नाही ते तुम्ही राजीनामा का दिला होता पण?
राजीनामा म्हणजे देवीने मला कौल दिला अचानक.
नाही, पण राजीनामा द्यायचं कारण काय?
माझ्या मनात यायचं कारण आणि देवीचं फूल पडायचं कारण एक झालं.
हां. तुम्हाला काय पैसा पैसा वगैरे भेटला का त्यावेळेस?
माझ्या देवीवर विश्वास होता.
पैसे वगैरे भेटले का?
हां, नाही, पैसे तीन आहे, तीन लाख रुपये त्यावेळेस.
पैसे वगैरे? हां, मग तुम्ही खूप लॉस झाले.
हां हां पण मला काही वाटलं नाही ना. स्वामींच्या आशीर्वादाने आज माझा मुलगा केंद्र सरकारमध्ये.
अरे वा.
हां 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 मग मोठ्या मुलाचं दुकान आहे.
जय बाबा. हं, हं.
हां, माझा मुलगा केंद्र सरकारमध्ये, मुलगी टीचर आहे, हां, जावई इंजिनियर आहे.
अरे वा.
सांगा बरं, हे सगळं कोणी दिलं मला? स्वामींनी, त्यांचा आशीर्वाद म्हणून हे सगळं प्राप्त झालं मला. हां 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 माझा इतका विश्वास होता की मी नोकरीकडे सुद्धा पाहिलं नाही. क्षणामध्ये स्वामी, हां, स्वामी लगेच माझ्यावर चिडले, अरे पागल हो गया. स्वामी म्हणता नहीं नहीं, मैं ज़िंदगी में ऐसा आदमी देखा नहीं, मैं साधु हूँ लेकिन ज़िंदगी में ऐसा आदमी देखा नहीं कि माँ के ऊपर तुम्हारा इतना विश्वास है कि तुम सिग्नेचर करने को मेरे पास आया. मतलब स्वामी, मेरी माँ सिग्नेचर कर सकती थी तो मैं आपके पास नहीं आता. हाँ, बोलते हैं ना गुरु सबसे बड़ा होता है, गुरु ये परब्रह्म है ना, तो करो सिग्नेचर. त्यावेळेस स्वामींनी सिग्नेचर केले. बोरसे तुमको कभी कम नहीं गिरेगा, ये मेरा आशीर्वाद.
तुमचं नाव काय?
बोरसे दिलीप.
दिलीप बोरसे.
हां हां.
अशा पद्धतीने बाबा माझं जीवन आज सुखी आहे मी. आज पण येतोय, जसा होतो तेव्हा तरी मळके कपडे घालून येत होतो, तशी परिस्थिती नव्हती. आज स्वामींच्या याच्यामुळं आज अशा पद्धतीने एकदम पॉश पद्धतीने मी इथं हजर आहे. आजसुद्धा एकोणसत्तर वर्षात हां हाच माझा आनंद आहे आणि हीच माझी स्वामी कृपा आहे.
हं.
हां मला काय कमी काही नाही, स्वामी आहे माझे, मला काही कमी नाही. आज पण तेच घ्यायला येतो मी त्यांच्याजवळ, आज पण मला देतात ते, आज पण देतात, घेतो मी त्यांच्याजवळ.
आनंद वाटला तुम्हाला. बाबांनी त्यांना आशीर्वाद दिला, त्यांना हे केलं आणि ते येतात आणि अं, बाबांची आठवण काढतात समाधी.
हां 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 नाही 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 मला कधी कधी बघा कोणी कुठं जातं कोणी कुठं जातं बरं का.
हां.
मी तुला आता खरं सांगतो, स्वामी आहेत समोर. कधी कधी माझ्या मनात येतं असं की अरे यार सगळं झालं ना आपलं, आता आपल्याला काही कमी नाही. हां जावा तिथं आपण काशी पंढरपूर देहू सगळं ते समजतो ना, त्याच जागेवर जावा आणि तिथं शेवटचं जीवनपर्यंत तिथंच राहा. काय सांगूया, हे काठी पडली, ह्याच काठीने मार खायली मी.
हं.
हां बाबा, हां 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 काय काय चुकलं हां की त्यांना खोटं नाही सणवायचं हो.
बाबांचा मार खायले का? का बरं मारलं बाबांनी? हं. हां.
नाही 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 दोन फुलं जरी इकडचे तिकडे झाले ना तर काठी फटकन बसायची.
हं. हं.
हां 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 स्वामी तर स्वामी. हां हां येऊ का, मस्त आनंद मिळाला हो.
चला,
सगळं मी ते स्टेटस वगैरे बघितले. हां बरं, असंच कार्य करत राह, तुझ्या हाताने असंच कार्य घडव. हां समज. हां हां कोण कोणाचं कार्य करून जाईल ते सांगता नाही येत बाबा.
आपलं कर्तव्य आहे निस्वार्थ भक्ती करणं.
तसं तू आहे ना, हां हां तुझं जे कर्तव्य आहे.
आपण सेवक आहे. हां, नित्य सेवा करणं आपलं काम आहे.
हां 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 मला तर परिपूर्ण वाटतं मी जेव्हा स्टेटस बघतो तुझे, खरोखरच मानतो मी तुला.
नित्य भक्ती करणं आपलं काम आहे, सेवा आहे.
हां
ही सेवा करत राहायचं, जेवढं जेवढं शक्य होईल तोपर्यंत करायचं, स्वामींनी सांगितल्याप्रमाणे.
हां हां ज्ञानेश्वर, तू लहानपणी आला, जी दुनिया होती त्याच दुनियेत तो तसाच्या तसा वाढलेला आहे, भक्तीत वाढलेला आहे. हां आलं का लक्षात?
हां हां, तुम्हाला सर्व माहिती आहे.
हां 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 तर तू असं हां हां नाही तू तू म्हणजे असं फुलतोय, तुला कळी आणलं होतं पण हळूहळू फुलतोय तुझ्यातला परमेश्वर.
नाही, मला सर्व अं, सर्व बाबांनी तर लहानचं मोठं केलंच, पण तुम्ही सारखे भक्त, सर्व सर्वच भक्त, आईबा भक्त असतील, गाव गावकरी भक्त असतील, गावकरी असतील, सर्वच तर सर्वांनीच मला सहकार्य केलं, लहानचं मोठं करायला मदत केली.
हां जागृत होतोय. हां मला ह्या गोष्टीचा खूप आनंद आहे. हां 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 नाही तुझं कमळ तुझं कमळ आत्ताशी उमललं, मी जेव्हा स्टेटस पाहतो ना तेव्हा मला वाटतं की नाही कमळ. हां हां नाही कमळ उमलतंय, मला आनंद आहे.
हां,
हा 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 खूप सगळीकडं सुगंध यावा ह्या कमळाचा आहे ना, सगळीकडं सुगंध यावा.
आपलं काम आहे निस्वार्थ सेवा.
कारण खरोखरच हे कमळ आहे ना, हा कसं आलेलं आहे आणि कुठून आलेलं आहे, हा हे फक्त मलाच माहिती. देवीनंतर आहे ना, हा तुझ्यावर जितका जीव आहे माझा, हा नाही नाही बोलूच शकत नाही मी. बजरंगबली असतं तर छाती फोडून दाखवलं असतं, पण तसं नाही. हा, नाही नाही. हा हे कलियुग असल्यामुळं मी फक्त एवढंच म्हणतो की नाही. हां हो बस बाकी काहीच हां असं सुगंध.
तुम्ही राहायला कुठे म्हणा सध्या?
मी हिरावाडी. हां हां माझं कुठं मन नाही लागत आहे, माझं कुठंच मंदिर आहे मी फक्त मला डोळ्याला हेच दिसतं.
हिरवाडीत आहे का? हां, स्वामीजी,
हां जिथून हां जिथून घडलो तेच दिसतं मला, बाकी काही दिसत नाही.
स्वामीजी दिसतात, स्वामींची आठवण
हां तर आणि त्याच्यासाठी येत असतो मी स्वामींच्या.
स्वामींसाठी.
हां हां
ठीक आहे, स्वामींनी तुम्हाला बरीच मदत केली.
हां हां नाही आज पण नसले तरी ते बोलतात माझ्याशी, मला खात्री. हां हां त्यांनीच डोक्यावर हात ठेवलेला आहे बाबा माझ्या.
बरोबर ना?
हां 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 मग हां हां मग
तुम्ही सांगितलं ना, बरेचसे भक्त होते ते गावाकडनं आले, त्यानंतर ते असे पायी यायचे, नंतर सायकल यायला लागले, नंतर स्कूटर यायला लागले, नंतर ते चारचाकी यायला लागले.
लोकांना लोकांना खायला नसायचं, स्वामी आहे ना इथं हां हां त्यांची सोय पण करायची.
हां, नाही तुम्ही सांगितलं ना, स्कूटर पायी आले, स्कूटरवर आले, सायकलवर आले, नंतर मोठ्या गाड्या,
हां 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 मग अरे बाबा काय सांगू स्वामींचं इथं. हां नाही नाही स्वामींनी हां सगळं काही खूप केलेलं आहे.
त्यांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर, बरोबर ना?
अरे कार्यक्रम कसे व्हायचे इथले, कार्यक्रम कसे, आयप्पा स्वामींचे कार्यक्रम. हां ही हिवाळ्यात सत्तावीस दिवसाची पूजा, म्हणजे इथं दिवाळी असायची बाबा.
बरोबर आहे.
सत्तावीस दिवसाची दिवाळी होती इथं.
सर्व भक्त असायचे, अय्यप्पा भक्त, शिवचैतन्य स्वामीजी महाराज, त्यांचे सर्व एकत्र येऊन सर्व गावकरी सर्व आणि सर्व मदत करायचे, उद्योजक मदत करायचे बाबांना.
हां आयप्पा भक्त मंडलम, हां हां त्यांच्यात मी पण असायचो. हां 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 मग हां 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 सगळे मदत करायचे, हे कंपन्यावाले किती मदत करायचे.
आणि बाबांचे पाय धरल्याशिवाय पुढं जात होते का?
हां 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 नाही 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 बा अगं कुठलंही काम करायचं असलं तर पहिले स्वामी.
बा हां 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 काय स्वामींचे काय करायचे?
हां हां म्हणून मी पण बाबा हां हां मी पण मी पण म्हणून आज पण मला काही करायचं असलं तर पहिले स्वामी.
चरणस्पर्श करायचे. हां, शिवचैतन्य स्वामीजी महाराज.
हां पहिले स्वामी मग नंतर कामी.
हां
हां कामी आपण बनायचे.
हां, बरोबर.
हां बरोबर आहे का?
शिवचैतन्य स्वामीजी महाराजांची भक्ती तशी होती.
हां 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 <laughs> खुर्चीवर बसलेले असायचे.
त्यावेळेस आले स्वामीजी इथंच बसेल राहायचे, कुठं कुठं खुर्चीवर, बरोबर ना?
हां हां
आणि नंतर मग बाबा काय करायचे?
हां ते ते बसायलाही जाणार नव्हतं तरी स्वामी.
हां
हां अरे स्वामी कसे होते बाबा.
हां, निस्वार्थी होते.
स्वामी म्हणजे निस्वार्थ, निस्वार्थ, कोणाविषयी काही कुठलंच काही नाही, कोणाच विषयी काय नाही, कुठल्याच विषयी काही नाही. हां नाही असे हे स्वामी. हां मिळाले होणे नाही, हा एक लाखाचा शब्द.
असे स्वामी होणे नाही, असे होणे नाही आणि झाले नाही.
हां नाही नाही पुन्हा कधीच नाही.
हां,
हां नाही नाही स्वामी स्वामी तिन्ही जगाचा. हां म्हणतात ना.
आजीविना आई ना.
तस आई ना भिकारी.
हां, ते ब्रह्मचारी होते.
हा हम्म.
ते म्हणायचे ना, माँ नहीं मेरी,
हा स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी.
हाँ हाँ मेरी माँ नहीं लेकिन मेरी एक माँ इधर भवानी माता यहाँ बैठी है.
हा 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 बाबा, इथं इथं सगळं आई आहे, वडील आहे, इथं या जागेवर सगळं आहे.
स्वामीजी म्हणायचे, जगदंबा माता यहाँ बैठी है, संतोषी माता बैठी है, वही मेरी माँ है.
आज आज ह्या जागेवर सगळं आहे.
कारण ते हां कारण ते गाव सोडून आलेले होते केरळ, बरोबर ना?
हा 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 स्वामी म्हणजे स्वामीच आमचे.
ते केरळ सोडून आल्यामुळं त्यांना आईचा आयुष्यभर पश्चाताप होत राहिला, बरोबर की नाही?
हा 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 मग सोपं नाही बाबा.
हां, म्हणून ते आई भगवती, आई जगदंबा, आई भवानी, आई संतोषी माता, काय त्या आईचं स्मरण करून ह्याच आईची ते नित्य सेवा, अय्यप्पाची सेवा, अय्यप्पाची, त्यानंतर गणपती भगवान, त्यांनी ते मंदिरच त्यांनी स्थापन केले.
तेच नाव घ्यायचे ते, तेच नाव घ्यायचे. हा हा मग अखंड सेवा केली ह्या जागेवर. हा हा किती मजेत आले बापरे. हे सगळं त्यांनीच केलं बाबा, इथं काय नव्हतं.
गणपती मंदिर, अय्यप्पा मंदिर, कार्तिक मंदिर, त्याच्यानंतर दत्त मंदिर, नागदेवता, हनुमान, शिवमंदिर, भक्तांच्या सहकार्याने हां त्यांनी सर्व या परिसराचं उद्धार करण्याचा प्रयत्न केला.
हां, छोटंसं मंदिर होतं. हा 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 आणि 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 ते प्रत्यक्ष कामी आले. हां, हे प्रत्यक्ष कामी आले.
हां. हम्म.
स्वामी येतील कामी, तर ते माझ्या देखतच कामी येईल.
हम्म. हम्म.
हां, पन्नास टक्के लोकांना आहे ना, हां, या सातपूर गावात पन्नास टक्के लोकांना त्यांनी मार्गाला लावले.
हां.
त्या शुक्रवारी बोललेला शब्द पुढच्या शुक्रवारी बाई पेढे घेऊनच हजर.
पण ते त्यांच्याकडे अंधश्रद्धा नव्हती, ते भोंदू नव्हते.
कधी नाही गंडा तोडा किंवा काही प्रकार, हा उलटा त्यांचा संताप होता.
हां, हे गलत काम मत करो, गलत काम मत करो.
हां हां त्यांना आवडायचं नाही या गोष्टी. नाही नाही. हां हां किसी का गला मत काटो, नाही नाही, त्यांचा शब्द होता.
हम्म. हम्म.
उसके ऊपर भरोसा नाही, नाही नाही, उसके ऊपर विश्वास नाही कधीच नाही.
भोंदूगिरी मत करो. कोणाला ते असं कुठल्याही महिलेशी ते आईप्रमाणेच वागत होते.
हां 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 आईच.
काय महिलेला आई स समान ते,
हां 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 मग स्वामी ते स्वामी.
बरोबर ना? बिचारा दुःखी रा महिला राहायची, कामगार राहायचे बरेचसे, कामगारांच्या त्या महिला यायच्या दर्शनाला, ते सांगायचे रोना मत, अच्छा हो जाएगा तुम्हारा, हाँ तुम अपना पति को भी भगवान मानो, अपना सास को भगवान मानो, ससुर को भगवान मानो.
मग मग खूप लोकांनी आशीर्वाद कमवला. आज ते ना सातपूर गावात राहण्याच्या ऐवजी बाहेर त्यांची परिस्थिती बंगले घ्यायची झाली बाबा या स्वामींच्या आशीर्वादाने.
हां हां सर्व कामगार आलेले होते ना सातपूरला हां त्यावेळेस.
हां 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 आशीर्वाद नाही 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 कधी नाही.
पण त्यांच्याकडे असं भोंदूगिरी नव्हती. ते श्रद्धा ठेवा पण अंधश्रद्धा ठेवू नका असं सांगायचे.
हां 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 चला येऊ का?
चला, खूप आनंद वाटला, खूप दिवसांनी आले तुम्ही. हां हां आणि बाबांची आठवण तुम्ही.
नाही नाही, येत राहील बाबा. हां, हे माहेर आहे, हे माहेर आहे माझं.
हां
हां हां हां आणि हे बाकीचं सासर आहे. हां हां इथं काय काय त्रास होतो माहेराला येऊन विसरून जातो.
हां,
हां, तेच घ्यायला येतो मी, दुसरं काय नाही. हां, आई बसी.
चला, आनंद वाटला.
हां <laughs>
हम्म.
हम्म.
जोपर्यंत मी आहे ना, हां मग मी कसा जरी असलो आणि हां
नाही, आमचं भाग्य संपतो. तुम्ही सत्तर अं, काय किती वय सांगितलं?
एकोणसत्तर.
एकोणसत्तर वय. तुमच्यासारखी माणसं आम्हाला आजही भेटतात, हे आमचं भाग्य.
हां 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 नाही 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 तसं आहे.
हं.
हां आणि असं राहिलं नाही रे कोणी आता.
हं.
नाही नाही आमच्यासारखे नाही नाही.
नाही नाही, तुमच्या वयातले भक्त बाबांचे. हं.
हां हां खोटे होते ते कधीच गेले, आम्ही खरे होतो आज पण आहे.
आणि कंटिन्यू. हां हां बरोबर.
हां आज पण येतो आहे. हां तेव्हा पण यायचो, आज पण येतो आहे.
हं. हं. बरोबर.
हां ही सर्व स्वामी कृपा.
हं. हं.
हां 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 नाही नाही स्वामी स्वामी असं बाबा.
बरोबर आहे. स्वामींची कृपा आहे तुमच्यावर.
हां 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 नाही खूप कृपा आहे बाबा.
हां.
आज जरी कंपनी जाऊन पाहिलं तर तू पण तोंडात बोट घालशील की अरे इथं तर स्वामींची खरोखरच सही आहे.
<laughs>
जाऊन पाहा कोणी पण. मी परत पाहिलं दिलं त्या कंपनीत.
स्वामींनी जलालपूरला पण अं, बरंच सेवा केली, चांगलं काम केलं होतं.
हां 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 ज जलालपूरचं जलालपूरचं सुद्धा त्यांच्याचमुळं आज ते उदयास आलेले आहे.
हं? हां.
हां हां किती
तिथं त्यांनी चांगले भक्ती सेवा, त्यांनी एक अं, नदीत भक्तांच्या मदतीने एक पूलही बांधला होता.
काय काय नाही केलं त्यांनी स्वामींनी.
तिथं लाईट हापसा काहीतरी बरंचसं काहीतरी अं, केलं होतं सेवा असं सांगतात.
हां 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 हां
आणि तिथंही चांगले त्यांनी राम मंदिरात सेवा केली.
हां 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 सर्व काही सेवा केली.
हं? हां, बरेच मंदिरात त्यांनी हे केलं.
तेच मंदिर नाही, बरेच मंदिर आहे त्यांनी ते पुलाचं काम किती भारी केलं होतं.
हां हां बरोबर केलं होतं ना.
मग
फडच्या टाकून वगैरे लोक टायरून ये जाय करायचे.
<laughs> त्या गावात शेणाचे घरं पण फरच्या चमकायच्या त्या पुलाच्या.
हां हां बरोबर.
हां हां मग हां असं आहे बाबा.
हां हां बरोबर.
हां हां येऊ मग.
चला,
हां
खूप आनंद वाटला.
<laughs> हां नाही
ते बऱ्याच दिवसांनी आले, खूप दिवसांनी आले बाबा.
हां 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 पा पाठव जाय स्टेटस.
हां.